आईच्या मायेचा संसार, पण त्यात डोकं लावू नये. एका गावात एक आई सुमित्रा. तिने आपल्या दोन मुलांना, अनिकेत आणि कविता, त्यांना अत्यंत प्रेमाने, कष्टाने मोठं केलं. मुलगा इंजिनियर झाला, मुलगी शिक्षक झाली. संसारात प्रगती, आनंद, समाधान सगळं होतं. सुमित्रा म्हणायची, माझी मुलं आनंदी असतील तर मी आनंदी. ती त्याच्यासाठी देवाकडे नवस करायची, उपवास करायची. संसारात कधी पैशाचं, कधी तब्येतीचं संकट आलं तरी ती आईच मुलांना पुढं ढाल बनून उभी राहत असे. मुलगा अनिकेतचं लग्न झालं, मुलगी कविताचेही झालं. आता आईचं मन मुलांच्या संसारात गुंतू लागलं. सासू म्हणून सासू आणि सून या नात्यात समजून घेतलं पाहिजे. पण सुमित्रा सुनेला रोज सल्ले देऊ लागली. असं कर, तसं करू नकोस, स्वयंपाक कसा करायचा, मुलगा कसं वाढवायचं. आधी मूल ऐकत होती, हळूहळू वाद होऊ लागले, सुनाचा त्रास व्हायला लागला. पण ती म्हणायची, आईच वाईट नाही, पण हे सारखं नको. मुलीच्या घरी गेली तर तिच्या संसारातही ती दररोज सल्ले देऊ लागली, तुझ्या नवऱ्याला असं बोल, असं बोलू नको. मुलगीही तिने दिलेल्या शिकवणीतून गोंधळून गेली. एक दिवस एका गावात संत आले. त्यांनी प्रवचनात सांगितलं, आईवडील म्हणजे मुलांच्या आयुष्यात देवासारखे असतात. त्यांचा आशीर्वाद मुलांना पुढं नेतो. पण लक्षात ठेवा, मुलाचं संसार म्हणजे त्याचं स्वतंत्र आकाश आहे. त्या आकाशात आई-वडिलांनी प्रेमाचं सूर्यप्रकाश द्यावा, सावली द्यावी, पण आकाश व्यापून राहू नये. सुमित्रा त्या प्रवचनाला बसली होती. ती घरी आली, डोळ्यात पाणी आलं. तिनं देवापुढे बसून विचार केला, मी मुलीसाठी डोकं लावत राहिले, पण त्यामुळे त्यांचं मन शांत न राहिलं. मुलाच्या संसारात आईने डोकं लावू नये याचा अर्थ प्रेम करायचं नाही, मदत करायची नाही असं नाही. आईचं प्रेम अमूल्य असतं, पण सल्ले देणं, त्यांच्या जगण्याच्या पद्धतीत हस्तक्षेप करणं हे टाळायला हवं. आईने आशीर्वाद द्यावा, गरज असेल तेव्हा पाठीशी उभं राहावं, पण स्वतःच्या सवयी, मत त्यांच्या संसारावर लादू नये. आईने आपलं डोकं, मन मोठं ठेवावं, आपला इगो बाजूला ठेवावा. मुलांना चुका करून द्याव्यात, कारण त्या चुका त्यांच्या जीवनातील शिकवणी ठरतात. मुलींनी देखील हे समजून घ्यावं की आईने संपूर्ण आयुष्य आपल्यासाठी खर्च केलंय. तिचा सल्ला चुकीचा वाटला तरी तिच्या भावना आदराने ऐकावेत. आईच्या प्रेमाला कधी कमी लेखू नये, कारण तीच संसाराच्या अडचणींवर प्रेमाची फुंकर घालू शकते. एकदा सुमित्राच्या सुनेला ताप आला. घरात सगळे ऑफिसला गेले होते. तेव्हा सुमित्रा तिला पाणी देत बसली. कपाळावर हात ठेवून बघत राहिली. सून हळूच म्हणाली, आई, तुमचं प्रेम फार मोठं आहे, पण तेच प्रेम आमच्या संसारात शांतता देईल. हस्तक्षेप नाही, तर फक्त आशीर्वाद द्या.
आईच्या डोळ्यात पाणी आलं. तिने दोन्ही हातांनी तिला कवेत घेतलं. ह्या प्रवचनाचा सार असा आहे की मुलांच्या संसारात प्रेमाने आशीर्वाद द्या, पण त्यात सतत सल्ले देऊन त्यांचं आकाश व्यापू नका. आईचं प्रेम कायम अमूल्य असतं, पण आईने स्वतःचं समाधान मुलांच्या हसण्यात पाहावं, त्यांना स्वतंत्र ठेवूनच. संत संघ सांगतो, जिथे प्रेम असेल तिथे वाद संपतात. संकट आली तरी मदत करावी, पण त्यांच्या मार्गात अडथळे बनू नये. मुलांनी देखील आईच्या भावना समजून घ्याव्यात. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, आईचं प्रेम हवं, तिचे आशीर्वाद हवेत, पण तिचं संसारात डोकं नको, तिचं प्रेम हवं. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि तुमचं ह्या कथेबद्दल मत काय आहे हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबल्याशिवाय जाऊ नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.